मला वाटतं दादा कुठे दुखावलेले आहे, म्हणजे दादांची काहीतरी फसवणूक झाली असावी असं मला वाटतंय आणि काहीतरी फसवणूक झाल्यामुळे दादा रागावलेले दिसतात. Amol Kolhe यांनी आम्हा सगळ्यांनाच पुढची निवडणूक मी लढवणार नाही, मला अनेक वेळा ते खाजगीत बोललेले आहेत.
Amol Kolhe हे सामान्यामधलं नेतृत्व आहे. अमोल कोल्हेंनी घराघरामध्ये छत्रपती सं- छत्रपती शिवाजी आणि संभाजी यांची भूमिका जी आहे ती पोहोचवलेली आहे.
शिवाजी महाराजांना पोहोचवलंय.
जना जनतेपर्यंत त्यांचा कनेक्ट आहे ग्राउंड रूट ग्राउंड रूटवरती. त्यांना पाडण्यात सोपं नाही म्हणून आव्हान दिले अजित पवारांना थेट.
त्यामुळे त्यांना हरवणं एवढं सोपं नाहीये.
नाही, ठीक आहे, अजितदादांनी काय आत्मविश्वासाने सांगितलेलं आहे ते अजित पवारांना माहिती असेल, परंतु अमोल कोल्हेंनी मला वाटतं दादा कुठे दुखावलेले आहेत, म्हणजे दादांची काहीतरी फसवणूक झाली असावी असं मला वाटतंय.
हं. हं.
कारण सातत्याने पहिल्या दिवशी आमची शपथविधी झाली त्यावेळी Amol Kolhe आमच्यावर होते आणि काहीतरी फसवणूक झाल्यामुळे दादा रागावलेले दिसतात.
अच्छा. अच्छा. म्हणजे दादांनी रागाच्या भरात ते वक्तव्य केलं असं वाटतं तुम्हाला?
नाही, मला माहिती नाही, परंतु दादा रागावलेले आहेत असं दिसते त्यावरून ते, कारण ते अनेक वेळा मला तरी दादांना भेटताना मी अनेक वेळा त्यांना पाहिलेलं आहे.
हं. हं.
पण Amol Kolhe असं म्हणतात आहेत की माझ्या विरोधात फेक नरेटिव्ह सेट करण्याचा निर्माण केला जातोय. खरं तर मी मतदारसंघात जात नव्हतो, शिरूर लोकसभा मतदारसंघात दोन तीन वर्ष गेलो नाही असा अपप्रचार जो आहे तो माझ्याबद्दल केला जातो. परंतु माझ्या जवळच्या आणि काही मतदारसंघातल्या लोकांना विचारलं तर मी तिथे रोज कनेक्टिव्हिटीला रोज जातोय आणि मी उत्कृष्टपणे या लोकांचे मुद्दे संसदेत देखील मांडतोय. माझ्यावरती भ्रष्टाचाराचा कोणताही डाग नाही, त्यामुळे मला फसवण्याकरता हा नॅरेटिव्ह जो आहे तो सेट केला जातो असं थेट अजित पवारांवर हल्ला बोलले त्यांचा.
नाही, आता त्यांनी काय बोलले मला माहिती नाही, परंतु Amol Kolhe यांनी आम्हा सगळ्यांनाच पुढची निवडणूक मी लढवणार नाही, माझा जो व्यवसाय आहे म्हणजे जे हिरो म्हणून ते काम करतायत त्याच्यावर फार मोठा परिणाम होतो आहे, कारण माझ्यावर राष्ट्रवादीचा शिक्का बसलेला आहे पवारांचा, त्यामुळे माझं व्यक्तिगत त्या क्षेत्रामध्ये फार मोठं नुकसान झालं आहे, हे अनेकदा त्यांनी आमच्यासमोर सांगितलेलं आहे आणि मी पुढच्या वेळा निवडणुकीला राहणार नाही हे सुद्धा सांगितलं आहे. आणि त्यांनी जरी खोटं असलं तर सांगावं.
मग आता निवडणूक लढवण्याची वेळ का?
आता का आलं मला माहिती नाही, परंतु त्यांनी निवडणूक लढवणार नाही हे आम्हा सर्वांना सांगितलेलं आहे. मला अनेक वेळा ते खाजगीत बोललेले आहेत आणि त्यांनी सांगितलं की माझ्यावर फार मोठा परिणाम होतो आहे, माझ्यावर शरद पवारांचा शिक्का बसलेला आहे, राष्ट्रवादीचा शिक्का बसलेला आहे आणि माझा व्यवसाय जो आहे त्याच्यावर माझा फार मोठा माझ्यावर नुकसान झालेलं आहे, त्यामुळे पुढची निवडणूक मी लढवणार नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.